आमच्या बापाचा कायदा बदल नाही, बात नाही सुधी साधी. आमच्या बापाचा कायदा बदल नाही, बात नाही साधी सुधी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. असं लिहिलंय भीमान भारताचं संविधान. कायदा न्याय व्यवस्था अधिकार दिलं समान. असं लिहिलंय भीमान भारताचं संविधान. कायदा न्याय व्यवस्था अधिकार दिले समान. भल्या भल्याच्या धुरंधराची बंद पाडली या बुदी. भल्या भल्याच्या धुरंधराची बंद पाडली या बुदी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. मोठा संघर्ष लढलाय दलितासाठी, हो मोठा संघर्ष लढलाय दलितासाठी. नाही सर येणार एवढं दिलंय आमच्या ओठी. मोठा संघर्ष लढलाय दलितासाठी, नाही सरणार एवढं दिले आमच्या ओठी. खुडून टाकलंय बुडातुनी, खुडून टाकलंय बुडातुनी, जे करायचे मधी मधी. खुडून टाकलंय बुडातुनी, जे करायचे मधी मधी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. नका इसरू कुणी भीमरायाच्या ऋणा, असा विद्वान होणार नाही पुन्हा. नका इसरू कुणी भीमरायाच्या ऋणा, असा विद्वान होणार नाही पुन्हा. भीमाचं गाणं गायला हे अजय बी झाला जिद्दी. भीमाचं गाणं गायला हे अजय बी झाला जिद्दी. अर नाही जमणार कुणाला कधी, अर नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. आमच्या बापाचा कायदा बदल नाही, बात नाही साधी सुधी. आमच्या बापाचा कायदा बदल नाही, बात नाही साधी सुधी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. नाही जमणार कुणाला कधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी, असं माझ्या भीमान करून ठेवलंय आधी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.